13 ऑगस्टपासून ठाणे मनोरुग्णालयासमोर सफाई कामगारांनी साखळी उपोषण आंदोलन सुरू केलं आहे. विविध मागण्यांसाठी साखळी उपोषणाची सुरुवात मनोरुग्णालयसमोर सुरुवात झाली. पाटकर म्हणाल्या की ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयातील महिला आणि पुरुष सफाई कामगार हे सातव्या दिवशी क्रमिक पद्धतीने उपोषणाला बसले आहे. कंत्राटी कामगारांना किमान वेतन दिलं जात नाही. मनोरुग्णालयातील रुग्णांची स्वच्छता राखणे, रुग्णालयाची साफसफाई करणे हे काम त्यांना सतत करावे लागते. अशा कामगारांना कंत्राटी कामगार म्हणून ठेवतात, कमीत कमी स्थान देऊन वागवतात, हे कायद्याविरोधी आहे. या कंत्राटी कामगारांना काही कोटींची रक्कम देण्याची जबाबदारी ठेकेदाराप्रमाणेच आरोग्य सेवालय, आयुक्तालय, श्रम आयुक्त यांची आहे. तरीसुद्धा याकडे दुर्लक्ष केले जात आहे, असा आरोप देखील त्यांनी केला.
महाराष्ट्रातल्या ठाणे जिल्ह्यातल्या मेंटल हॉस्पिटलच्या सफाई कामगार महिला आणि भाई हे सगळे आज सातव्या दिवशी क्रमिक उपोषणावर बसलेले आहेत आणि हा त्यांचा हक्क आहे. आमच्या श्रमिक जनता संघातर्फे जगदीशभाई खैरालिया, आमचे महासचिव, यांनी जो काही संघर्ष यांच्याच नेतृत्वाखाली केला, तो संघर्ष आता टोकाला पोचलेला आहे. आणि गंमत म्हणजे ह्या संघर्ष शेवटी औद्योगिक ट्रिब्युनलमध्ये म्हणजे न्यायाधिकरणामध्ये गेला आणि तिथे जून 2024मध्ये आदेश आला आणि तरीसुद्धा या सगळ्यांना, ज्याच्यामध्ये जवळजवळ 34 महिला आहेत आणि इतर पुरुष आहेत, संख्या 100च्या वरती आहे, म्हणून औद्योगिक न्यायालयाला आदेश देण्याचा अधिकार आहे, त्यांचं कर्तव्य आहे. अशा परिस्थितीमध्ये यांना योग्य त्या सुविधा कॉन्ट्रॅक्ट लेबर ॲक्ट 1970 खाली सुद्धा दिल्या जात नाही आणि किमान वेतन दिलं जात नाही. जर यांचं काम काही तासांपुरतं, काही दिवसांपुरतं असतं तर यांना ठेका मजदूर बनवणं योग्य झालं असतं. अन्यथा कायद्याप्रमाणे सतत काम करणारे जे श्रमिक असतात, ज्यांचं काम सतत असतं, मेंटल हॉस्पिटल तिथे कसे पेशंट्स असतात, त्यांची साफसफाई सतत जरुरी नसते का? दिवस रात्र ज्यांना काम करावं लागतं त्यांना सुद्धा हे कॉन्ट्रॅक्ट लेबर म्हणून ठेवतात आणि मग तशाच कमीत कमी स्थान देऊन वागवतात. हे कायद्याच्या विरोधी आहे. आणि यांचा आता 2019 पासूनचा जो पगार किमान वेतनाप्रमाणे न्यायालयाच्या ऑर्डरनुसार मिळाला पाहिजे त्याचीच रक्कम काही कोटी रुपयाची आहे आणि तरीसुद्धा यांना जुलै तर महिन्याचा पगारच मिळालेला नाही आहे, यांना बोनस कधी मिळालेला नाही आहे, त्याची रक्कम 12 लाखची आहे. आणि एकूण जर यांना काही कोटी रुपये द्यायचे असतील तर मग त्यासाठी ठेकेदाराची जबाबदारी आहे, तशीच प्रमुख नियोक्ता, प्रिन्सिपल एम्प्लॉयर म्हणजे या महाराष्ट्र राज्यातला आरोग्य सेवालय आणि आयुक्तालय आहे, त्यांची जबाबदारी आहे, श्रम आयुक्तांची पण जबाबदारी आहे. आणि तरीसुद्धा याकडे वारंवार प्रश्न उठवून सुद्धा लक्ष दिलं जात नाही. म्हणून शेवटी आता ठेकेदार जे हडपसर पुणे जिल्ह्यातले आहेत, त्यांच्या नावामध्ये लोकराज्य आहे, परंतु ह्या लोकांचं राज्यामध्ये नागरिकत्वच एक प्रकारे नाकारलं जात आहे, श्रमिकांचा सन्मान नाकारला जात आहे. आणि त्या ठेकेदारांना 1 कोटी 85 लाख रुपये अधिकचे मिळालेले आहेत. हा हिशोब आमच्या तरुण कार्यकर्त्यांनी काढलेला आहे. तेव्हा त्याची तर रिकव्हरी झालीच पाहिजे, पण यांची जुलै महिन्याची वेतनाची रक्कम तत्काळ दिली पाहिजे आणि जी फरक राशी येते किमान वेतनाच्या आधारे न्यायाधिकरणाच्या आदेशाचे अवमानना नाही, पूर्ण पालन करून ती सुद्धा दिली पाहिजे. याची टोटल रक्कम किती येते? काही कोटींमध्ये जाते, पण तेवढे कोटी त्यांना द्यावेच लागतील. अहो, मोठमोठे हायवे, फ्लायओव्हर, मेगा सिटीज काय काय बनतंय, संसद भवन नवीन उभं होत आहे, मंदिरं मोठमोठी बनत आहेत, तेव्हा यांची सुद्धा मुलं बाळं ही भगवान अल्लाच आहेत ना. त्यांनाही आजच्या महागाईच्या, आजच्या बेरोजगारीच्या परिस्थितीमध्ये किमान वेतनाशिवाय जगणं अशक्य झालं आहे. म्हणून आमच्या महिला इथे बसलेल्या आहेत. आणि कॉन्ट्रॅक्ट लेबर ॲक्ट खाली जर 20पेक्षा जास्त महिला असतील तर त्यांच्या मुलाबाळांसाठी पाळणा घर सुद्धा सुरू केलं पाहिजे. आज कलकत्त्यामध्ये जी मुलीची हत्या झाली आहे ती डॉक्टर महिलेला सुद्धा योग्य प्रकारे रात्र घालवण्यासाठी जागा दिली जात नाही म्हणून झालेली आहे का, याचा विचार केला पाहिजे. तेव्हा आज मेंटल हॉस्पिटलमध्ये आम्ही कोणाला भरती करायचं याचा विचार करतो. ज्यांची मेंटॅलिटीच वेगळी आहे, ज्यांच्या दृष्टीने श्रमाची पुंजी ही पुंजी नाहीच, भांडवल फक्त पैशांचं आहे, मेहनत आणि श्रम हे लावणारे जे आमचे सफाई कामगार आहेत, मग ते ठाण्यातले असोत की कल्याणमधले असोत, या सगळ्यांसाठी आम्ही लढतोच आहेत की मॅन्युअल स्कॅव्हेंजर्स असोत, या सगळ्यांना हक्क मिळालाच पाहिजे आणि मानवीयतेने सरकारने पेश आलं पाहिजे. एक निर्णय सरकारने आमच्या मुद्दा उठवल्यानंतर घेतला, त्या ठेकेदाराचं नंतर ठेका काळ पूर्ण होणार होता, तो 6 महिन्यांनी वाढवला, पण 6 महिन्यामध्ये जर निकाल लावला नाही, त्यांच्याकडून जी रिकव्हरी करायची ती रिकव्हरी आणि ह्यांना जी भरपाई करायची ती भरपाई देण्याचा, तर मग ठेकेदार गायब होऊन जाईल. तेव्हा आम्हाला आत्ता न्याय पाहिजे. आम्ही वैद्यकीय अधीक्षक आणि अगदी आयुक्तालयाचे सगळे अधिकारी, मंत्री तानाजी सावंत ज्यांनी विधान परिषदेमध्ये सुद्धा अगदी जोरदार आश्वासन दिलं होतं आणि मुख्यमंत्री ज्यांचं हे क्षेत्रही आहे एकनाथ शिंदेजी, या सगळ्यांना आवाहन करतो की तुम्ही श्रमिक विरोधी आहात की श्रमिकांच्या बाजूचे आहात हे या निमित्ताने जाहीर करा आणि स्पष्ट करा. कारण 29 श्रम कायदे परत घेऊन 4 कमजोर संहिता लागू करणं हेही श्रमिक विरोधी कार्य आहे. आमचा त्याला विरोध आहे. सगळ्या पक्षांनीच नव्हे तर सगळ्या श्रमिक संघटनांनी देशभरच्या याला विरोध केलेला आहे. पण आजपर्यंत जो कायदा जिवंत आहे त्या कॉन्ट्रॅक्ट लेबर ॲक्टचा, त्या इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्टचा कुठेही अवलंब जर होत नसेल तर मग संविधान पायाखाली उचललं जात आहे. म्हणून आम्ही म्हणतो संविधान अमर रहे, अमर रहे, अमर रहे. श्रमिक एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. श्रमिक जनता संघ जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
किमान वेतन मिळालंच पाहिजे, किमान वेतन मिळालंच पाहिजे, फरकाची रक्कम मिळालीच पाहिजे.